नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात सी एल माझा. बरीच वर्षे बंद पडलेला दौलत साखर कारखाना सुरू करून आम्हा बहिणींचा संसार फुलवणाऱ्या भावाच्या पाठीशी राहून त्यांना आमदार करणार असल्याचा ठाम निर्धार असल्याचे सांगत दौलत अथर्व चेअरमन मानसिंग खोराटे यांना राखी बांधली. दौलत अथर्व कारखाना कार्यस्थळावर रक्षाबंधन सणानिमित्त श्री खोराटे यांना राखी बांधून महिला भगिनींनी त्यांच्यासाठी प्रचारात उतरून काम करण्याचा विश्वास दिला. यावेळी उपस्थित सर्वांचे स्वागत सौभाग्यवती जयश्री हारकर यांनी केले. नांदवडे गावच्या माजी सरपंच सौभाग्यवती संज्योती मळवीकर, सुवर्णा भोगन, अनिता कुंभार, अश्विनी पाटील यांनी आपल्या मनोगतातून बंद दौलत कारखान्यामुळे आपली झालेली अवस्था व आत्ता सुरू झाल्यानंतर आपल्या संसारात झालेला बदल याविषयी सांगत चंदगड विधानसभा मतदारसंघात नंदनवन व्हायचे असेल तसेच आम्हा बहिणींना सुरक्षितता हवी अस असल्यास त्यासाठी मानसिंग खोराटे आमदार होणे गरजेचे असल्याचे सांगितले. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे महिलेची खंबीर साथ असते. माझ्या मागे चंदगड विधानसभा मतदारसंघातील हजारो बहिणींची मला साथ असल्याने मी भविष्यात त्यांच्यासाठी कुठेही कमी पडणार नाही, अशी ग्वाही यावेळी मानसिंग खोराटे यांनी दिली. यावेळी सौभाग्यवती विद्या भादवणकर, सविता पवार, शोभा पाटील, संध्या पाटील, रेणुका कुटरे, सरस्वती चिलगोंडे, दीपाली कदम, वंदना पाटील, नयना गावडे, सुजाता देसाई, अनिता कनगले, वंदना पाटील, सारिका देसाई, शालन सरवदे, प्रियंका तावडे, माया दळवी, संगीता करडे, सोनम गावडे, सुजाता नाईक, मृणाली झेंडे तसेच परिसरातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी सूत्रसंचालन असू लाड यांनी केले तर आभार सौभाग्यवती रोहिणी मेनसे यांनी मानले.